सर्वांनी माझा इथे यथोचित सत्कार केला, सन्मान केला. यावरूनच असं लक्षात येत आहे की कदाचित थोड्या लोकांच्या वाट्याला हे प्रेम येतं, कारण एखाद्या सी एस बी वर असणाऱ्या माणसाला सोडून जाताना निरोप समारंभाचा कार्यक्रम मी तरी अजून पाहिला नाही, परंतु तो अनुभवण्याचा किंवा घेण्याचा योग हा मला आलेला दिसून येतो. आता पाच ते सात वर्षापासून मी इथे काम करतोय किंवा कार्यरत आहे. या सात वर्षामध्ये चांगले वाईट असे असंख्य असे अनुभव त्या ठिकाणी आले, परंतु वाईट वेळ ज्यावेळेस माणसावर येते त्यावेळेस त्याला सोबत असणारे जे काही मित्र म्हणा किंवा सहकारी म्हणा हे असणं गरजेचे असतात. त्यामधली ही सर्व माणसं म्हणजे मॉडेल कॉलेज कॉलेजमधले सर्व टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, यांनी प्रत्येक वेळेस ही मदतीचीच भावना या ठिकाणी दाखवली. म्हणजे अडचणी या प्रत्येकाला येत असतात, परंतु अडचणी सोडवण्यासाठी जी मदत असते ही प्रामुख्याने नेहमी लक्षात राहण्यासारखी असते. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी मला प्रत्येक वेळी मदत केली, अडीअडचणीच्या वेळेस धावून आले आणि त्यामुळे मी ह्या हे जे सात वर्ष आहे हे आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाही. कदाचित माझ्या आयुष्याचं हा जे काय बेसमेंट आपण ज्याला म्हणतो, ही बेसमेंट माझी या महाविद्यालयामध्ये झाली आणि हिच्यावरची जी इमारत आहे ही इमारत मी मंगळवेढ्याला बांधणार आहे. परंतु इमारत जरी मोठी झाली असेल तर पाया मात्र विसरू चालत नाही, म्हणून नेहमी माझ्या लक्षात हा पाया राहणार आहे, कारण मला माहिती आहे की पायावरच बिल्डिंग आपली उभी आहे. त्यामुळं <clears throat> सातत्यानं मला आपल्या कॉलेजच्या विषयी आदर, आपुलकी, सर्वांविषयी प्रेम हे राहणार आहे आणि ज्या ज्या वेळेस मला अडचण येईल त्या त्या वेळेस मी प्रत्येकाशी संपर्क साधणार आहे. महाविद्यालयाकडून काही मला माझे प्रश्न सोडवण्यासाठी मदत झाली त्यासाठी मी विचारपूस करणार आहे. त्यामुळं इथून जाताना थोडं मन भरून येत आहे, परंतु आता <laughs> त्याला पर्याय नाही आणि चालेल.